नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी नागपुरात दाखल झाले. पण राजकारणात येण्यापूर्वी नरेंद्र दामोदर मोदी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे <clears throat> स्वयंसेवक म्हणून काम करत होते. त्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. गुजरातचे ते तब्बल 3 वेळा मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर 2014मध्ये ते भारताचे पंतप्रधान पदी पद मिळाल्यापासून आता जवळपास 11 वर्ष होती आली आहे. या 11 वर्षात एकदाही नरेंद्र मोदी हे आपली मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालय रेशीमबागेत गेले नव्हते आणि आज ते नागपुरात दाखल होताच प्रथम रेशीमबागेत गेले. मग रेशीमबागेत हे करून त्यांनी सरसंघचालक मोहन भागवतांबरोबर स्मृती मंदिरात जाऊन पहिले संघाचे सरसंचालक गोळवलकर गुरुजी आणि इतर यांना त्यांनी अभिवादन केलं, त्यांच्या स्मृतीस पुष्पांजली अर्पण केली. तिथून मग ते थेट महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दीक्षाभूमीवर दाखल झाले. दीक्षाभूमीवर जाऊन त्यांनी महामानवास अभिवादन केलं. त्यानंतर ते <clears throat> संघाच्याच जे माधव नेत्र रुग्णालय आहे त्याच्या भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालं. हा कार्यक्रम पडल्यानंतर नागपुरात त्यांची एक जाहीर सभाही झाली. त्यांच्या आजच्या या संपूर्ण दौऱ्यात त्यांच्याबरोबर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदी मान्यवर उपस्थित होते. आज महाराष्ट्र आणि देशातही गुढीपाडव्याचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. मुंबई, ठाणे, डोंबिवली, पुणे, नाशिक, नागपूर आदी शहरातून गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्राही काढण्यात आल्या. मुंबई, ठाणे आणि डोंबिवलीच्या शोभायात्रात विविध प्रकारचे रथ होते. तरुण तरुणी ढोल ताशाच्या नादावर नाचत पण होते.
उत्साह ओसंडून वाहत होता. धाराशिव शहरातही आज गुढीपाडव्यानिमित्त एक शोभायात्रा पार पडली. शोभायात्रेचे व्हिडिओ यासोबत जोडत आहोत. दत्ता कुलकर्णी आणि त्यांच्या सहकार्याने सिद्धिविनायक परिवाराची स्थापना गेल्या 2 दशकाच्या आसपास काळ केलेली आहे. या सिद्धिविनायक याच्यातर्फे सिद्धिविनायक मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी, जी की वित्तीय ह्याच्यात काम करते. त्यानंतर सिद्धिविनायक ॲग्रोटेक हे कृषीविषयक याच्यात आहे आणि या सिद्धिविनायक ॲग्रोटेकमार्फत तुळजापूर तालुक्यात एक आणि कळंब तालुक्यात एक असे 2 गुळ पावडर निर्मितीचे कारखाने आहे. आणि त्याचबरोबर सिद्धिविनायक परिवारातर्फे धाराशिव येथील MIDC आणि येरमाळ्या येथे पेट्रोल पंप पण सुरू आहे. येरमाळा येथील पेट्रोल पंपावर आज गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून सिद्धिविनायक परिवारानं त्या पेट्रोल पंपावर CNGचं केंद्र पण सुरू केलं आहे. त्यांनी हे केलेलं केंद्र आता वाहनधारकांना उपयोगाचं ठरणार आहे, कारण अगदी बीडपासून निघाल्यावर धुळे ते सोलापूर या महामार्गावर मध्ये कुठंच CNGचं सेंटर नाही, त्यामुळं हे सेंटर वाहनधारकांना उपयोगी पडणार असंच आहे. आज या CNG पंपाच्या उद्घाटन सिद्धिविनायक परिवाराचे प्रमुख सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक दत्ता कुलकर्णी, कळंब पसचे माजी सभापती, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी संचालक, येरमाळा ग्रामपंचायतचे सदस्य असलेल्या विकास बारकुल, येरमाळा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मदन बारकुल, गणेश कामटे कोरे आदींच्या उपस्थितीत पार पडलं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.